नमस्कार. आज पाहूया वाचनाचं महत्त्व. वाचन म्हणजे केवळ अक्षरांची ओळख नाही, तर विचारांची, संस्काराची आणि ज्ञानाची अखंड वाहणारी गंगा आहे. एक शिक्षिका म्हणून मला नेहमीच जाणवतं की विद्यार्थ्यांच्या मनातली जिज्ञासा आणि कल्पनाशक्ती जागवण्याचं सर्वात सामर्थ्यशाली साधन म्हणजे वाचन. वाचनातून मुलांना जगाच्या पलीकडचं विश्व उलगडतं. ते शब्दाच्या माध्यमातून अनोळखी देश, शास्त्र, इतिहास, संस्कृती यांचा परिचय करून घेतात. पुस्तक त्यांच्या भावविश्वाला आकार देते, चांगलं वाईट ओळखायला शिकवतं आणि विचारांना परिणाम देतं. आजच्या डिजिटल युगात वाचनाची सवय अधिक महत्त्वाची ठरते. मोबाईल आणि स्क्रीनच्या आहारी जाणाऱ्या पिढीला अंतर्मुख करणारं, सखोल विचार करायला लावणारं आणि एकाग्रता वाढवणारं एकमेव साधन म्हणजे वाचन. एक लेखिका म्हणून मी अनुभवते, वाचन हेच लेखनाचं बीज पेरतं. वाचनातून शब्दांची श्रीमंती मिळते, शैलीला परिपक्वता येते आणि भावनांना अभिव्यक्तीचा मार्ग सापडतो. त्यामुळे वाचन हा केवळ छंद नसून जीवनाचा आधार आहे, असं मला ठामपणे वाटतं. माझ्या सर्व विद्यार्थ्यांना आणि वाचकांना मी एवढंच सांगेल की दररोज किमान काही मिनटं का होईना वाचन करा. स्वतःचं पुस्तकाशी नातं जोडा आणि एकदा तरी अनुभव घ्या की अक्षरांच्या या प्रवासात किती असीम आनंद दडलेला आहे. आमच्या शाळेची विद्यार्थिनी सायली इंदल राठोड तुम्हाला आमच्या शाळेतील वाचन उपक्रमाबद्दल अधिक माहिती सांगेल. ऐकूया सायलीच्याच शब्दात.
सायली इंदर राठोड, वाचनाचे महत्त्व, भाषा. नमस्कार सर, बाई आणि माझ्या प्रिय बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर वाचनाचे महत्त्व या विषयावर थोडं बोलणार आहे. वाचन म्हणजे पुस्तक वाचणे. आपण शाळेत येतो, बाई आपल्याला मुलाक्षरे शिकवतात, शब्द शिकवतात, वाक्य शिकवतात आणि नंतर वेगाने वाचन शिकवतात. हे शब्द वाक्य ओळखायला शिकणं म्हणजेच वाचनाची सुरुवात. वाचन केल्यामुळे आपल्याला गोष्टी कळतात, कविता समजतात. वाचन केल्यामुळे आपण नवीन शब्द शिकतो, ते आपण बोलतात आणि लिहिताना वापरतो. रोज थोडं वाचन केल्याने काय होतं, तर त्यामुळे अभ्यास समजतो, आपण शहाणे होतो, आपली भाषा छान होते. मग आपणच वाचू लागतो, आपल्याला मजा येते. पुस्तक आपले खरे मित्र असतात. पुस्तक आपल्याला योग्य दिशा दाखवतं, त्यातून आपल्याला चांगल्या सवयी शिकायला मिळतात, चांगलं वागायला शिकायला मिळतं. तुम्ही कोणते पुस्तक वाचू शकता? गोष्टीचे पुस्तक, चित्रांचे पुस्तक, छोटी छोटी कविता, बडबड गीते. हे पुस्तक पाहिलं आहे का? तुम्ही हे पुस्तक पाहिले का? हे पुस्तक माझ्या बाईने लिहिले आहे. त्या लेखिका आणि शिक्षिका आहेत. त्यांचं नाव आहे सुनीता युवराज चव्हाण.
या माझ्या बाई आहेत. त्या पुस्तकात, मुख्य पुस्तकात ही मी आहे आणि या माझ्या बाई आहेत आणि हे युवराज सर आहेत. आम्ही आमच्या शाळेत वाचन उपक्रम सुरू केला आहे. ग्रंथालयात गोष्टींची पुस्तके आहेत, ती आम्ही वाचतो. वाचनाची सवय लावली तर आपण अभ्यासातही पुढे जाऊ शकतो. म्हणूनच मी म्हणते, रोज वाचा, शाणे बनाल, रोज काहीतरी नवीन शिका. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.